नमस्कार, आता आपण जिओजेब्राचा वापर करून दिलेला रेषाखंड दुभागून त्याला लंबदुभाजक काढणे या संदर्भातली कृती पाहणार आहोत. प्रथमतः जिओजेब्राच्या आयकॉनवरती डबल क्लिक करा. आयकॉनवरती डबल क्लिक केल्यानंतर जिओजेब्राचा जिओजेब्राची विंडो आपल्यासमोर दिसेल. त्यानंतर व्ह्यूमध्ये जाऊन आपण ॲक्सिस व्ह्यूला क्लिक करा, त्यावरचे ग्रीड काढून टाका. त्यानंतर कंस्ट्रक्शन टूल नंबर दोनवरती जाऊन न्यू पॉईंटला क्लिक करा आणि ग्राफिक्स व्ह्यूमध्ये कुठेही जाऊन एक पॉईंट घ्या, त्याला ए नाव दिसेल. त्यानंतर दिलेला मापाचा रेषाखंड काढण्यासाठी कंस्ट्रक्शन टूल नंबर तीनवरती क्लिक करा आणि segment with given length from point या ऑप्शनला क्लिक करा आणि ग्राफिक्स व्ह्यूवर जो आपण ए बिंदू घेतला आहे त्या ठिकाणी क्लिक करा. एक डायलॉग बॉक्स येईल, त्यामध्ये आपण त्याची लांबी सहा पॉईंट पाच सेमी अशी टाईप करा. ओके बटनावर क्लिक करा. आपल्या स्क्रीनवरती ए आणि बी हा सहा पॉईंट पाच सेमी लांबीचा रेषाखंड दिसेल. हा रेषाखंडाला या रेषाखंडाला लंबदुभाजक काढण्यासाठी कंस्ट्रक्शन टूल नंबर चार वरती जा, त्याच्यामध्ये परपेंडिक्युलर बायसेक्टर या ऑप्शनवरती क्लिक करा आणि हे जे दोन बिंदू आपण ग्राफिक्सवरती घेतलेले आहेत ए आणि बी वरती क्लिक करा. आपल्याला या ठिकाणी याचा लंबदुभाजक आलेला दिसेल. अशा रीतीने आपण दिलेल्या मापाच्या रेषा रेषाखंड काढून त्याला जिओजेब्राच्या सहाय्याने लंबदुभाजक काढू शकतो. ओके, धन्यवाद.